तर गाईज, आज आम्ही निघलो साखरपुड्याला आणि मी कसं आमच्या मनीष भावांचा साखरपुडा आहे आणि आम्ही चाललोय. आणि आज आणि नेहमीप्रमाणे मी लेट आहे आणि मी वॉचमॅन पण आहे, सो गेट लावून टाकतो. हॅलो. हा बोल नेहमीप्रमाणे मी लेट आहे.
काय किती निघला नवरा, काय फायदा आता एवढा लेट जाऊन.
अरे वा, आज पण व्हाईट व्हाईट, वा हँडसम दिसतोस रे.
कसला वाव ना कस.
तर गाईज, आम्ही निघले आहोत मस्त. हाय हॅलो. तर पहिले कोणाला घ्यायचं?
सर्व घेऊन प्रितेशला घेऊन
ओके. तर गाईज, आता मी दोन तीन जणांना गाडीत घेणार आहे आणि I guess नवरा निघला आहे, सो बघू आपण.
आणि नाही
आज मी थोडं हेअर्स वेगळं केलं आणि एवढ्या गरमीमध्ये पण ओपन ठेवलं आहे, पण मी क्लिप आणलाय. तुला गरम होते? ह्याने पण दुसरं काढलं होतं घालायला, पण तो बोलला नको, व्हाईट is better. तर गाई, नवऱ्याला घाई झाली आहे, नवरा निघलाय, पुढं पण पोचलाय. आम्हाला काय अजून भेटला नाही, कुठं गेला.
मागे.
माग गाडी तर नाही. आमच्या गाडीत आहेत हे आणि हे black and white combo, black dog, black and white.
Yeah bro. <laughs> नाही व्हिडिओ मध्ये.
तर गाईज, आम्ही आमची साडेतीनची टोळी निघाली आहे.
हाय गाईज.
हा.
म्हणजे मी हाफ तिकीट आणि हे तिघं फुल,
आणि आणि परत अजून एक अर्ध्याला घ्यायला चालले आम्ही.
आणि अजून एक हाफ तिकीट येतोय आमचं कॅन्डीमो, तिकडे थांबणार आहे.
बोल.
तुम्ही आज दोन तरी पोरी पटवाल ना?
हॅलो हॅलो,
दोन दोन बस दोन.
पण एकच बघणार, पण दोन एक एक.
दोन दोन
मग दोनच झाले ना, एक एक.
ते नको टाकू काय.
आणि भूषण, भूषण तू किती पटवणार आहे?
येतो, चुप रे.
हा
हा, ह्याला ग्लासात कोणतरी नंबर टाकून दे.
क्लासात सीन हुआ है लगता है. सीन मग वाट लागेल ना.
तर गाईज, आम्ही इथं पोचलोय.
ते तू का तर गाईज बोलतेस? तू माझी कशी स्टाईल मारतेस?
तुझी स्टाईल थोडीशी थोडीशी मारा लागते. तर गाईज, ही कशी बोलते?
नको.
तो गाईज
तुला नाही येत.
कुठली गाय?
गाय नाही रे, गाय नाही रे, गाईज गाईज the
हे काय फालतूगिरी आहे यार.
guys The guy.
guys असं. गाय एक गाय आणि पक्या
तर नाही, मी तर बोलते
पक्या गायज.
पक्या गाईज हा बरोबर.
पक्या गाईज. पक्या गायज. पक्या गाईज.
तर गाईज,
तर गाईज हा तर गाईज ओके असं बोलतोय ठीक आहे.
तर
आम्ही पोहोचल्या कुठे डीमार्ट जवळ पलसपेजा. कॅन्डी काय अजून आली नाही, नेहमीप्रमाणे उशीर.
लेट करंट.
आल्यावर दाखवतो पक्की कशी येईल काय माहिती, मोरासारखी बनून येईल.
लेट करंट. मागच्या आलती. नाही नाहीतर पोपट, नाहीतर पोपट.
ठीक आहे चालेल ओके.
सेटच होत होती.
तर आमचा हाफ तिकीट आलेला आहे. हाय हाय हाय.
आता आम्ही पाच जण पूर्ण झालेलो आहे.
ही आमची गँग फॅमिली.
ए चार चार, आपण चार जण.
पाच जण झालं. हा, चार झालोय.
चार चार चार. भूषण एक, तू एक, मी एक, हे दोघं हाफ तिकीट.
सॉरी, चार जण. चार हे दोन अर्धे, चार जण झालो आम्ही आता.
Half half.
तू वाढले.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
तर गाईज, आज आहे मनीष भाऊंचा साखरपुडा.
चलो let's go guys.
तर आम्ही जरा थांबलो इथं, पुढं आलो म्हणून. त्यांचा लगेच फोटोशूट चालू झालाय. हा माझा भाव, अजून एक भाव लाडाचा.
पावाचा.
आणि इकडे यांचा फोटोशूट चालू आहे. दिव्या, ए दिव्या,
आता बोल ना, ही माझी बायको, असा बोल ना, ही माझी बायको.
ए, ही बायको.
असं
ए, थांब ना, एक इथं इथं.
मस्तच आहे रे. उरणच्या कुठं आपण खाली आहोत ब्रिजवर.
अरे मी नाही, भूषणला बोललो असं बोल, ही माझी बायको, नाचायलाच जायचं.
तर गाईज, आज आमच्यात हे नवीन नाही आहेत, या नवीन आहेत.
हा
<laughs> हॅलो वहिनी, कसा आहात?
हॅलो हॅलो, चल ना, चालय भावाच्या हल्लीला.
कुठे चालला? वा चाललेला.
ए काच्याची ना,
अगं तो कसला डेंजर उभा आहे बघ ना. गाईज, यो बघा कसा उभा आहे तो.
काच्याची ना,
तो दिसायच नाही भाई.
काच्याची ना. Hi guys, we are here.
तर गाय आम्ही आता पोहोचलोय, सगळे जमलेत. Hello guys,
Hi, we are here at Manish Sakharpuda.
ए अर्धा
केलं केलं तू.
ए
झालं बोलून ते ब्लॉक.
तर गाईज, नवरदेव is here. आज यांचा शुगर बॉक्स आहे. बरे आता नवरदेव असं नसतं करायचं.
ही दे पिशवी.
हे पण हातात द्या ना कोणाच्या तरी, ते ते कोणाच्या तरी हात.
हे कोणतरी हातात घेईल.
ए. ए? तर गाईज नवरी इथनं चालेल आणि फर्स्ट लुक रिव्हील इथं चालू.
मुलीच्या मामाने मुलीला स्टेजवरती घेऊन येण्याची कृपा करावी.
ए गेली गेली अगं गेली.
श्री वक्रतुंड महापुरुष
तर गाईज खूप गर्दी आहे आणि आम्ही पुढे आलोय. वहिनी तर चॅटिंग करतायत. काय चाललंय?
Video video.
म्हणजे नवरदेव तिकडे बसले आणि काय तो सीन आहे, डायरेक्ट समोर वहिनीला बघायसाठी डायरेक्ट पहिल्या रांगेत बसलेत. आणि लाल वहिनी आपल्या न- तुमचा नवरा कुठे बसलेला? माझा नवरा तर लास्टला बसलेला डायरेक्ट, मला दिसत पण नव्हता.
माझा नवरा बाई बाहेर बाहेर.
डायरेक्ट अंगठी घालताना दिसला.
कन्या शांतता प्रीत्यर्थे वाचा
दादा बाहेर रे जरा.
नैवेद्य
हॅलो, खाना खा के जाना. हा, मैं नहीं खाएगा. हे ही व्हेजिटेरियन आहे, काय करायचं? घरी जा तशीच.
बोर्ड दाखव.
हे भरला मांडव भरला. एवढे मावतील का? एवढे मावतील का? तुम्ही तर येत पण नाही हो. असं थोडस तिरकं राहायचं असतं. क्रॉस हा ब्लॉग ब्लॉग. हो नको, खाली नको, उभे राहायचंय. फोटो येईल का? खुर्ची घ्या ना, मागे उभं राहा.
एक मिनिट ओमकार घे.
अं, एक कोणाचा मोबाईल द्या, भारीवाला कोणाचा आहे? नाही नाही, मोबाईल पहिले तुमचं येणार नाही. अरे थांबा थांबा.
समोर बघा.
हो काढा आता. ए सगळे, ओ भाऊ तुम्ही नाही दिसत. इकडे इकडे.
यार काढू.
हा काढा तुमचं.
बापरे बाप बाप
बधाई. या आपण काढू.
चला, नवरा नवरी दाखवता जरा.
नवरा नवरी दाखव.
हॅलो वहिनी बाई, welcome to family. तुमचं काय आहे? तुम्हाला नाही कॉंग्रॅच्युलेशन? लगेच येतात. ओ वहिनी थांबा.
ए सोबी ना बोलो.
या
ये
राख्या भाऊ नाही येत का?
राहता.
नाही, एक साइड. समोर कॅमेरा, कॅमेरा बघा, स्माईल.
तर गाईज सगळी पोरं इथं बसली आहेत.
काय हाय फॅमिली.
हाय के के the rider boy. बा आपली बाईक
पोरींचा छावा, पोरींचा छावा.
यंदा कर्तव्य आहे. पोरगी असेल तर सांगा प्लीज. तुम्ही कशाला असताय? वहिनींना नाही आणलं, बघू नका इकडे. How are you feeling, Khushi? How are you feeling? कसं परत बोल, कसं वाटतंय? असं नाही आहे. हाय ऋषी बेबी.
या जेवाला.
स्नेहा तू लाडू कशाला? हॅलो ए पापड वाट.
हे घे, लिंबू घे तिथनं. कुठे गेलेला तुम्ही?
काही पंटर इथे.
गाईज आम्ही पंख्यावर बसलोय आणि मारामारी चाललीये. कोण कुठं बसणार? सगळ्यांना पंख्यांची हवा पाहिजे.
आणि हे अजून एक जागा अडवायला आले.
माझा काय संबंध?
तर गाईज आम्ही आता केक कापतो.
मध्ये काढ तर काय
भाऊंचा आणि वहिनींचा. गाणं काय बोलायचा?
केक
हे कॅमेरावाले बघा, एक दोन तीन चार पाच.
हा.
म्हणजे मागच्या लोकांना काय, इथं मागच्या लोकांना काय दिसतच नसेल काय चाललंय तो, आहे की नाही?
आणि इकडे चार आहेत ते. हा? नक्की भूषण कोणाचा व्हिडिओ काढतोय?
थांब ना, त्यांना हे करू दे ना, फोटो काढून.
नक्की भूषण कोणाचा व्हिडिओ काढतोय?
थांब ना, त्यांना हे करू दे ना. काहीतरी आहे बघा.
सोना गिना बाहेर पडला पाहिजे त्याची. बघा काय बाहेर पडतंय.
टाका हात डायरेक्ट, काय ना होत.
टाका नाही ना का उलट टाका.
आमची वहिनी आहे, करून देईल परत.
एक नंबर, एक नंबर.
काढ बाहेर मनीष, दे काढून.
Struggle struggle.
Bag आहे, बॅग आहे, थांब, बॅग आहे, बॅग काढ. बॅग बॅगची गरज पण नाही.
तर गाईज,
तर काय, तुम्ही जा घरी.
तर गाईज आम्ही चाललोय पिरवाडी बीचला.
ती बाबा मी नाही करणार हा ती ब्लॉगला.
मी पण नाही करणार बाबा, मी नाही करणार.
तर गाईज आम्ही चाललोय पिरवाडी बीचला.
नाही बाबा, तुम्हीच आंघोळ करा.
तर गाईज
वो गाईस, आम्ही आलोय पिरवाड बीचला आणि आम्ही सगळे चिल करतो. कॅन्डी
कसल्या लाटा येत आहेत पण.
वो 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 शेट, ही बाई ही बाई इथपर्यंत आली डायरेक्ट.
इथपर्यंत आला वरती.
भूषण तू भिजणार आहेस, भिजणार आहेस.
भिजायला आलंय.
तर गाईज आम्ही आलो पिरवाडी बीच वर.
The guys.
सगळे आहेत तिथं. हॅलो
वहिनींची रिएक्शन बघ ना.
Hello hello.
आमचा बीच फिरून झालाय आणि आम्ही आता निघतोय. आणि आमचा एक काहीतरी समुद्र पण झालाय आणि साखरपुडा पण झालाय.
Thank you so much for
हा, आता जागा होईल बघ आपल्याला. माझा हात घे, माझा हात पुढे घे. माझा हात पुढे घे.
माझा
तर गाईज
आता झाली का जागा? आमचा समुद्र वगैरे फिरून झालेला आहे.
आता आम्ही चाललो परत.
बेस्ट नाईट.
साखरपुड्याला.
आता आम्हाला घरी जायचंय, आता आम्ही लय दमले आहो. तर गाईज वरात निघाली आहे.
कुठले कोणाचे कुठं? हा, बाजू बाजू बाजू.
नवरदेव पक्का खुश आहे. ए वहिनी कुठे गेली? बोलवा. बाय. परत कधी भेटू? चला bye
चला bye.
bye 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 bye. येते चला. न्यायची भरून न्यायची गाडी भरून न्यायची. चला बाय. तर गाईज आता आम्ही बाय बोलून चाललोय. हा मम्मी तुम्हाला काय वेगळं सांगायचं आहे? बाय बोलला परत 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 बाय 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 बाय.
नाही, ऑल the best करतोय. लवकर ये, मिस you.
<laughs> ए चल चल ती बघ. तर गाईज आम्ही आता सगळ्या करून चाललो घरी आणि आम्ही राज दमलो. टायर्ड फेसेस. हे तुझं काय ग?
दमलो मी.
सगळे दमलेत. माई पण बघ कसं दमलंय.
हे पण दम.
मी नाही दमलंय.
आता आम्ही चाललो
कुठं?
ए आज स्नेहाला अटल सेतूला जायचे.
घरी.
पनवेलला चाललो आम्ही.
स्नेहाला जायचे अटल सेतूला.
पनवेल वाया मोपणा.
स्नेहाला स्नेहाला अटल सेतूवर चालत पाठवतो.
ए स्नेहा चालत अलाउड नाहीये.
चालत तुला जायचं, मला नाही.